हरे कृष्णा. मी krishnavi. भगवद्गीता सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत. आज आपण भगवद्गीतेतील पहिल्या अध्यायातील श्लोक क्रमांक चौदा बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ततश्वेतैर्यये युक्ते महती स्यंदने स्थितो माधव पांडवश्चैव दिव्यो शंखो प्रदध्मतु. दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वांनी युक्त अशा एक महान रथामध्ये बसलेल्या भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी आपापले दिव्य शंख वाजवले. तात्पर्य, भीष्मदेवांनी वाजवलेल्या शंखाशी तुलना करताना श्रीकृष्ण आणि अर्जुन यांनी वाजवलेल्या शंखाचे दिव्य म्हणून वर्णन करण्यात आले आहे. दिव्य शंखाच्या नादाने असे सूचित करण्यात आले आहे की पांडवांच्या पक्षात श्रीकृष्ण असल्याने विरुद्ध पक्षाला विजयाची आशा नव्हती. जयस्तु पांडुपुत्राणां येषां पक्षे जनार्दना. पांडुपुत्रासारख्या व्यक्तींचाच नेहमी विजय होत असतो, कारण भगवान श्रीकृष्ण त्यांचे सहकारी असतात आणि ज्या ठिकाणी भगवंत असतात त्या ठिकाणी लक्ष्मीदेवी सुद्धा असते. लक्ष्मीदेवी आपल्या पतीविना कधीही एकटी राहत नाही, म्हणून विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण यांच्या शंखामधून उत्पन्न झालेल्या दिव्य शंख ध्वनीद्वारे कळून आले की भाग्य आणि विजय अर्जुनाची वाटच बघत होते. या व्यतिरिक्त हे दोन्ही मित्र ज्या रथावर बसले होते तो रथ अग्निदेवाने अर्जुनाला दान केला होता. यावरून आपल्या असे लक्षात येते की हा रथ त्रिलोकी कुठेही फिरवला तरी तो निश्चितपणे सर्वत्र विजय प्राप्त करतो. पुढचे श्लोक समजून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्णा लिहायला विसरू नका. धन्यवाद.